नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्हाला यावर्षी माहीत आहे की मोठ्या प्रमाणात पाऊस हा सप्टेंबर महिन्यात झाला, त्यामुळे जे सर्वच पिकं आहेत या पिकांवर या पावसाचा आपल्याला विपरीत परिणाम हा झालेला पाहायला मिळाला. मित्रांनो, आमच्या भागात मोठ्या प्रमाणात कपाशीची लागवड ही केली जाते आणि या काळात झालेल्या मोठ्या प्रमाणात पावसाने जी पराठी आहे, जी ही आपली कपाशी आहे, ही मोठ्या प्रमाणात वाढली. ना कुठल्याच आपण म्हणतो त्याला फांद्या केल्या, ना त्याला जास्त फुलं लागली, ना पात्या लागल्या. या सतत होणाऱ्या पावसामुळे त्या कपाशीची मोठ्या प्रमाणात वाढ होत गेली आणि त्यामध्ये आपण त्या वाढीवर उपाययोजना म्हणून आपल्या कपाशीची शेंडे खुडणी केली. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांनी शेंडे खुडणी केली, मी पण शेंडे खुडणी केली आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी शेंडे खुडणी केली नाही. तर बघा, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे की ज्या ठिकाणी शेंडे खुडणी झालेली आहे त्या ठिकाणी कपाशीची काय परिस्थिती आहे, त्या ठिकाणी आपल्या या कपाशीने कशा प्रकारे डांगा केलेल्या आहेत, फांद्या केलेल्या आहेत, त्या त्या कपाशीला कशा प्रकारे बोंड आहेत आणि ज्या ठिकाणी कपाशीची शेंडे खुडणी झालेली नाही आहे त्या ठिकाणी उंची आहे ही कशा प्रकारे आहे, हेच मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता या आपल्या कपाशीची जी आपण जी आहे ती शेंडे खुडणी केलेली आहे आणि बरेच दिवस झालेले आहे या शेंडे खुडणीला आणि याची जी वाढ आहे ही मित्रांनो स्टॉप झालेली आहे. जवळपास 5 फुटाची याची जी हाईट आहे हे तुम्ही बघू शकता. आणि जेव्हा आपण याची शेंडे खुडणी केली होती त्यावेळेस या कपाशीला म्हणजे आपण म्हणू शकतो की याला कुठल्याच प्रकारच्या फांद्या नव्हत्या, ह्या फक्त वाढलेल्या ह्या होत्या. आणि आज तुम्ही बघू शकता याला ह्या कशा प्रकारे यांनी फांद्या वगैरे केलेल्या आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे चांगल्या प्रमाणात जो माल आहे हे या कपाशीने पकडला आहे. खाली मित्रांनो काही नाही आहे, कारण या सतत होणाऱ्या पावसाने जो खालचा माल आहे हा पूर्णपणे जो आहे तो खराब झाला, डॅमेज झाला आणि त्यामुळे थोडासा फटका हा बसलेला आहेच. पण शेंडे खुडणी केल्यामुळे जो वर आहे हा चांगल्या प्रकारे कपाशीने फांद्या केलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आता आणखीनही मित्रांनो सध्या कोरडं वातावरण आहे आणि या कोरड्या वातावरणात आणखीनही चांगल्या प्रकारे फळफांद्या आपली कपाशी ही करत आहे. अशा प्रकारे माल हा ज्या ठिकाणी शेंडे खुडणी झालेली आहे त्या ठिकाणी या कपाशीने हा चांगल्या प्रकारे धारण केलेला आहे. तुम्ही मित्रांनो बघू शकता ही शेंडे खुडणी झालेली आहे आणि चांगल्या प्रमाणे कपाशीला जो खालच्या तुलनेत आहे, म्हणजे तुम्ही समजू शकता की एवढा पाऊस झाला की या पावसाने जो खाली लागलेला माल आहे हा मित्रांनो सर्व खराब झाला. <clears throat> आणि त्यानंतर कपाशी पिकाची शेंडे खुळणी झाली आणि याला आता बऱ्या प्रमाणात सध्या तरी आता एक ज्या ठिकाणी कपाशी पिकाची शेंडे खुळणी झालेली आहे त्या त्या ठिकाणी बऱ्या प्रमाणात माल हा आता कपाशी पीक पकडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. हे मित्रांनो तुम्ही बघू शकता. बघा, या कपाशी पिकाची शेंडे खुळणी झालेली आहे. हे बघा तुम्ही कशा प्रकारे मित्रांनो याला जे आहेत हे बोंड लागलेले आहेत. एका एका पराठीला वर सुमारे 10, 15, 20-20 कैरी आता नवीन ह्या लागलेल्या आहेत आणि हे फक्त या शेंडे खुळणीमुळे <clears throat> शक्य झालेलं आहे. हे मित्रांनो तुम्ही बघू शकता. म्हणून शेंडे खुळणी ही महत्त्वाची आहे. आता आपण पाहणार आहोत ज्या ठिकाणी आपण शेंडे खुळणी केलेली नाही त्या ठिकाणी परिस्थिती आपल्या कपाशी पिकाची काय परिस्थिती आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी आपली कपाशीची शेंडे खुडणी ही राहून गेली. तर तुम्ही बघू शकता माझी हाईट आहे सुमारे 5 फूट 6 इंच आणि माझ्यापेक्षाही किती उंच प्रमाणात इथं कपाशी वाढलेली आहे तुम्ही बघू शकता. माझा हात पण इथं पुरत नाही आहे. जवळपास 7 फूट 7.5 फुटापर्यंत याची हाईट गेलेली आहे. आणि याला माल तुम्ही बघू शकता, माल याला काहीही नाही आहे. पराठीमध्ये खाली तर अक्षरशः मित्रांनो काहीच नाही आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, सर्व जी याची या कपाशीची जी सर्व क्षमता आहे, जी काही ताकद आहे, जी काही ऊर्जा आहे, ती फक्त वाढ्यातच केलेली आहे. आपण बघू शकता की इथं शेंडेखुंडी झालेली नाही आहे. शेंडा बघा अजूनही चालू आहे आणि हिची तुम्ही हाईट बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे फक्त झालेली आहे. याला काही माल नाही आहे मित्रांनो आणि याला कापूस पण मित्रांनो काहीच होणार नाही आहे. आणि जे वेचणारे माणसं आहेत ते पण मित्रांनो या एवढ्या वाढलेल्या पराठीमध्ये येतील की नाही याचंही मित्रांनो <clears throat> एक मोठा प्रॉब्लेम हा आहे. तर मित्रांनो बघा इकडे शेंडे खुडणी ही राहून गेली ती. हा थोड्या प्रमाणातच एरिया आहे, हा जास्त नाही आहे, कारण बऱ्याच प्रमाणात जी आहे ती मी शेंडे खुडणी केलेली होती. तर बघा इथं हे अशा प्रकारे मित्रांनो माझी हाईट आहे 5 फूट 6 इंच आणि माझ्या डोक्याच्या वर बघा किती कपाशी ही वाढलेली आहे. तुम्ही मित्रांनो पुढे पण पाहू शकता कशा प्रकारे आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता ही सर्व जी आहे ही शेंडे खुडणी न झालेली कपाशी आहे आणि तुम्ही जी हाईट बघू शकता मित्रांनो अत्यंत मोठ्या प्रमाणात ही वाढलेली आहे आणि हिला जो माल आहे, कैऱ्या आहेत, बोंड्या आहेत, फुलपाते आहेत, हे मित्रांनो आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. आता थोडं शेंड्यावर लागत आहे, कारण आता सध्या वातावरण कोरडं आहे. मात्र मित्रांनो आता हे यामुळे जास्त काही परिणाम पडेल असं वाटत नाही आहे. आणि शेंडे खुलणी न झाल्यामुळे मित्रांनो या भागाचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आपल्याला दिसून येत आहे, कारण याला फुलंही नाही आहेत, पात्याही नाही आहेत आणि बोंडही नाही आहेत. या कपाशीची सर्व ऊर्जा ही वाढण्यात व्यर्थ गेलेली आहे. म्हणून मी तुम्हाला सांगत आलेलो आहे आणि आता पण सांगतोय की आपल्या कपाशी पिकाची शेंडे खुडणी करणं हे गरजेचं असते, तिची हाईट नियंत्रित करणं हे मित्रांनो गरजेचं असते. मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटते आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही असं पहिल्यांदाच आलेले असाल तर आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.